मे महिन्यामध्ये मेष राशीच्या लोकांसाठी काही खास घटना घडू शकतात. जसं कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांकडूनही सहकार्य मिळताना दिसेल. नफा आणि प्रगती होईल. व्यवसाय आणि करिअरच्या संदर्भात तुम्हाला जो प्रवास करावा लागेल तो प्रवास सुद्धा फायदेशीर ठरेल. कौटुंबिक जीवनाच्या बाबतीत सांगायचं झालं तर वैवाहिक जीवन सुद्धा आनंदी राहील. कुटुंबासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधी मेष राशीच्या लोकांसाठी मे महिना घेऊन येतोय. आणखीन कुठल्या महत्त्वाच्या घटना मे महिन्यामध्ये मेष राशीसाठी घडू शकतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. राशीचक्रातली सगळ्यात पहिली रास म्हणजे मेष रास. या राशीचा स्वामी आहे मंगळ आणि त्यामुळेच मेष राशीच्या व्यक्तींच्या स्वभावात थोडासा तापटपणा बघायला मिळतोच मिळतो. बऱ्याचदा असंही बघण्यात येतं की मेष राशीच्या व्यक्ती या व्यक्तिमत्व बघता आकर्षक असतात, पण स्वभावामध्ये एक रुक्षपणा असतो. त्याचबरोबर कुणाच्याही दबावाखाली काम करायला यांना अजिबात आवडत नाही. स्वतःचं चारित्र्य मात्र स्वच्छ आणि पारदर्शी ठेवण्याचा यांचा प्रयत्न असतो. बहुमुखी प्रतिभेचे स्वामी यांना म्हटलं पाहिजे. समाजात यांचं वर्चस्व आणि मान सन्मान टिकून राहील अशाच गोष्टी करण्याकडे यांचा भर असतो. पण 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 मेष राशीच्या लोकांच्या सहवासात राहणाऱ्यांना सुद्धा ही एक गोष्ट मात्र मान्यच करावी लागेल आणि ती म्हणजे मेष राशीचे लोक निर्णय घेताना प्रचंड घाई करतात. एखादं काम हाती घेतल्यावर ते पूर्ण केल्याशिवाय त्यांना चैनच पडत नाही. हा या व्यक्तींचा स्वभावच असतो. आणि कधीकधी यांच्या या घाई करण्याच्या स्वभावामुळे घरातले, त्यांच्याबरोबरचे सहकारी, त्यांचे कलिग्ज असतील किंवा मित्र असतील, सगळ्यांना हे मनाप्रमाणे वागायला लावतात, पण त्यांना हवं तेच करून घेतात. अर्थात मी मघाशी म्हटलं तसं अग्नितत्वाची रास असल्यामुळे राग लवकर येतो, पण कोणतंही नवीन आव्हान स्वीकारायला तयार असतात. स्वतःचा अपमानही लवकर विसरत नाही. संधी मिळाल्यानंतर जशास तसं उत्तर देतात. स्वतःच्या मतावर प्रचंड ठाम असतात. स्वतःच्या मनाप्रमाणे इतरांना वागायला लावण्याच्या स्वभावामुळे बरेचदा यांचे अनेक शत्रूसुद्धा तयार होतात, कारण समोरच्याच्या मनाचा विचार करण्यात हे जरा कमी पडतात. पण जर मेष राशीचे लोक कुटुंब प्रमुख असतील तर कुटुंबातले लोक मात्र निश्चिंत जीवन जगतात, यात शंकाच नाही. कारण कुठलंही नवीन आव्हान, कुठलंही नवीन संकट जरी आलं तरी कुटुंबाच्या सगळ्यात पुढे उभं राहून हे ते स्वतःच्या छातीवर घ्यायला तयार असतात आणि कुटुंबाचं रक्षण करायला एका पायावर तयार असतात. अशा या मेष राशीच्या लोकांसाठी मे महिन्यामध्ये जवळच्या मित्राची मदत मोलाची ठरू शकेल. कठीण काम किंवा मोठी जबाबदारी सुद्धा आत्मविश्वासाने तुम्ही पूर्ण करू शकाल. व्यावसायिकांबद्दल बोलायचं झालं तर व्यावसायिकांसाठी कालावधी फायदेशीर राहू शकेल. पूर्वी पैसे गुंतवले होते त्यात नफा मिळण्याची शक्यता आहे. प्रतिष्ठा आणि विश्वासार्हता तुमच्या व्यवसायाची वाढेल.
सारासार विचार करता मेष राशीसाठी मे महिना संमिश्र परिणाम देईल. या महिन्यात तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही तुमच्या योजना साकार करू शकाल. आर्थिक स्थिती सुधारेल आणि विशेष योजनांमध्ये गुंतवणूक करणं सुद्धा फायदेशीर ठरेल. तुम्हाला कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल आणि संबंध अधिक घट्ट होतील. मे महिना तुम्हाला प्रवासाचे योग सुद्धा घेऊन येतोय, जो तुमच्या व्यवसायात आणि वैयक्तिक जीवनात सुद्धा फायदेशीर ठरणारा असेल. त्याचबरोबर थोडासा कामाचा दबाव राहील. जास्त कामामुळे चिडचिड होऊ शकते. त्याचबरोबर आर्थिक परिस्थितीचा विचार करता अनावश्यक खर्च सुद्धा होऊ शकतो. या दोन गोष्टी जरा तुम्हाला या महिन्यात मॅनेज कराव्या लागतील. चिडचिड होऊ नये यासाठी तुम्ही दिवसातला थोडा तरी वेळ स्वतःच्या आवडीनिवडीसाठी द्या, मनशांतीसाठी द्या. ध्यानधारणा, योग किंवा तुम्हाला आवडत असलेला एखादा खेळ नक्की खेळा. त्यामुळे कामाचा जो ताण आहे तो कमी होईल आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला अगदी हसत खेळत सामोरे जाल. मेष राशीच्या लोकांची साडेसाती सुरू झालेली आहे मार्चपासून आणि त्यामुळेच काही अडचणी त्यांना जाणवत असतील. काम लवकर होत नाहीये, मध्ये मध्ये अडथळे येत आहेत असं वाटत असेल तर त्यासाठी तुम्ही उपाय करू शकता. काय उपाय करायचा आहे तर दर शनिवारी शनी मंदिरात जाऊन शनी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे किंवा आणखीन एक उपाय म्हणजे हनुमानाची उपासना. मारुतीरायाचं कुठलंही एक स्तोत्र नित्यनियमाने म्हणायला सुरुवात करा. मग ते हनुमान चालीसा असेल किंवा मारुती स्तोत्र असेल, यापैकी कुठलंही एक स्तोत्र रोज न चुकता म्हणत गेलात तर साडेसातीमध्ये सुद्धा ही गोष्ट तुम्हाला मदत करेल. आणि लक्षात ठेवा, साडेसाती म्हणजे खूप काही वाईटच घडतं असं अजिबात नाही. साडेसातीत सुद्धा लोकांची प्रगती होत असते. साडेसातीमध्ये वागताना मात्र काळजी घ्यायची असते. अहंकार करायचा नाही, दुसऱ्यांना त्रास होईल असं वागायचं नाही, कुणाच्याही मनाला यातना होतील असं वर्तन आपल्याकडनं घडणार नाही याची काळजी घ्यायची असते. साडेसाती म्हणजे नक्की काय असते, मेष राशीसाठी साडेसाती कसा परिणाम करणार आहे, या सगळ्याबद्दल सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. सगळ्यात महत्त्वाचं, जमेल तसा दानधर्म करा, त्यामुळे सुद्धा शनी महाराज प्रसन्न होतात. समाजातील गोर गरीब, अनाथ, अपंग, असहाय्य या लोकांसाठी काम केलं, सेवा केली तर शनी महाराज नक्कीच कृपा करतात. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.